भारत सरकारद्वारा घेण्यात येणाऱ्या खेलो इंडिया युथ गेम या विविध खेळांच्या निवड चाचण्या गेल्या काही दिवसांमध्ये देशभर सुरू होत्या. यामध्ये शांतीनगर व्यायाम मंडळाचा खेळाडू कुमार अभिषेक आणि त्याचे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, सांगली या ठिकाणी जिल्हास्तरीय खेलो इंडिया निवड चाचणीमध्ये सांगली पार पडली. यामध्ये सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या संलग्न संघटनेचे दोन खेळाडू निवड चाचणीसाठी उपस्थित होते. यामध्ये पाच खेळाडूंची निवड करण्यात आली. त्यानंतर रत्नागिरी या ठिकाणी पाच जिल्ह्याच्या विभागीय निवड चाचणीमध्ये पाच खेळाडूंमध्ये अभिषेकची निवड निश्चित झाली आणि त्यानंतर बालेवाडी, जिल्हा पुणे या ठिकाणी खेलो इंडिया युथ गेम महाराष्ट्र संघाच्या निवडी पार पडल्या. यामध्ये सांगली जिल्ह्याचा अभिषेक सुनील याचे अंतिम 12 खेळाडूंमध्ये पाचव्या क्रमांकाला खेलो इंडिया युथ गेम्स महाराष्ट्र संघामध्ये निवड झाली. 25/4/2025पासून बालेवाडी, पुणे या ठिकाणी बिहार येथे होणाऱ्या कबड्डी स्पर्धेसाठी निवासी कॅम्प घेण्यात आला आहे. 8 एप्रिल ते 4 मे या दरम्यान बिहार येथे सातवी खेलो इंडिया युथ गेम्स बिहार 2025 या कबड्डी स्पर्धा पार पडणार आहेत. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीनं अभिषेकचा सत्कार करण्यात आला. अभिषेक या स्पर्धेमध्ये चांगला खेळ करेल असा विश्वास सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय रामभाऊ घोडके आणि कार्यवाह माननीय नितीन काका शिंदे यांनी व्यक्त केले. तसेच माजी आमदार, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकर तात्या पाटील, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय जयश्री मदनभाऊ पाटील, भाजपचे युवा नेते पृथ्वीराज भैया पवार यांनी अभिषेकला शुभेच्छा दिल्या. अभिषेकला लहानपणापासूनच मोलाचे मार्गदर्शन मंडळाचे सर्वेसर्वा आणि प्रशिक्षण माननीय आकाश तिवडे, माननीय नितीन आवळे, माननीय गणेश चव्हाण, माननीय शेखर मोहिते, माननीय विशाल मोरे, माननीय लखन मोरे, आशिष मोहिते, सुदर्शन मद्रासे, नितीन मोरे, सूरज लोंढे इत्यादींनी केले आहे. यावेळी आकाश तिवडे यांनी सांगितले की जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, महाराष्ट्र शासनाचे आभार मानले.